नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात pavbhaji. त्यासाठी इथे मी सर्व भाज्या चिरून घेतल्या आहेत. आता भाज्या सर्व कुकरमध्ये घालून घेणार आहे. एक वाटी गाजर घेतला आहे, एक वाटी बटाटा, पाऊण वाटी वाटाणा घेतला आहे, एक वाटी फ्लॉवर घेतला आहे आणि एक बीट घेतला आहे. सर्व भाज्या कुकरमध्ये घालून घेतल्या आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा पावभाजी मसाला, चवीनुसार मीठ घातलं आहे. आता यामध्ये एक चमचा बटर घालून घेते. त्यानंतर आता दीड ग्लास साधारण पाणी ओतून घेते. खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, भाज्यांच्या थोडंसं वर येईल एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. भाज्या आपल्या बुडल्या जातील एवढंच पाणी घालायचं आहे. आता हे बंद करून मी याला तीन शिट्ट्या काढून घेते. तीन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी व्यवस्थित सर्व भाज्या शिजतील. तीन शिट्ट्या काढून कुकर पूर्ण वाफ निघून जाईपर्यंत नंतर थ उघडून घेतला आहे. आता सर्व भाज्या शिजल्या आहेत. भाज्या अशा मॅशरने मॅश करून घेते. आता मी शिजल्यामुळे भाज्या अगदी पटकन मॅश होत आहेत, इथे तुम्ही बघू शकता. याचप्रमाणे आता मी भाज्या मॅश करून घेते सर्व. भाजी व्यवस्थित मॅश करून झाली आहे. आपण बीट आणि गाजर घातला होता त्यामुळे छान कलर आला आहे भाज्यांना. आता फोडणी घालून घेऊ. एका कढईमध्ये मी आता एक चमचा तेल घालून घेतला आहे, त्यामध्ये बटर घालून घेते आहे. साधारण दोन अडीच चमचे मी बटर घालून घेतलं आहे. त्यानंतर एक कप बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. कांदा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर एक टेबलस्पून लसूण बारीक चिरलेला, एक टेबलस्पून आलं घातलं आहे किसलेलं, एक हिरवी मिरची घातली आहे बारीक चिरून, त्यानंतर शिमला मिरची घातली आहे बारीक चिरून. आता सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित परतून घेतलं आहे साधारण दोन तीन मिनिट. त्यानंतर एक कप बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. जेवढा कांदा तेवढाच टोमॅटो वापरला आहे. टोमॅटो घातल्यानंतर मीठ घालून घेतली आहे. भाज्यांमध्ये आपण भाजीपुरतं मीठ घातलं होतं, इथेही मी आता मसाल्यापुरतंच मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे मीठ खूप जास्त होणार नाही.
टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेते. पाव चमचा हळद घालून घेतली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा पावभाजी मसाला, कसुरी मेथी घेतली आहे अर्धा चमचा, ती हातावर अशी चुरून टाकते आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता व्यवस्थित सर्व मसाले दोन तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. इथे मी मसाले व्यवस्थित परतून घेतले आहेत. आता आपण जी भाजी मॅश करून ठेवली होती ती सर्व घालून घ्यायची. यामध्ये भाजी आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. भाजी आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून भाजीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी तशी ठेवायची, पातळ किंवा घट्ट, खूप जास्त पातळ नाही करायची. त्यानंतर आता वरून कोथिंबीर घालते थोडी, एक चमचा बटर घालते. pavbhaji म्हटली की बटरचा थोडा जास्त वापर करायचा, त्यानेच जास्त टेस्ट छान येते. इथे आपली pavbhaji तयार आहे, भाजी तयार आहे आपली. आता पाव आपण फ्राय करून घेऊयात. इथे मी एक चमचा बटर घातला आहे, एक चमचा आपण बनवलेली भाजी घातली आहे पावभाजीची, थोडा एक चिमूटभर मसाला घातला आहे पावभाजी मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण पाव भाजून घ्यायचे. असे पाव भाजून घेतले की pavbhaji खायची मजा वेगळीच असते. असे पाव व्यवस्थित भाजून घ्यायचे सर्व बाजूने. खालच्या बाजूनेही आता व्यवस्थित भाजू द्यायचा. पाव भाजून झाला आहे, pavbhaji आपली तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे करून पहा व कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.